नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेची शिवसेना फुटणार, खासदारांची हिट रन, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ होणार. काय आहे महाराष्ट्रात मोठी खळबळ हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा मूड सातत्याने बदलत आहे. राजकारणात काहीच अशक्य नाहीत असं म्हटलं जायचं, पण आता या उक्तीचा प्रत्यय अलीकडच्या वर्षात अख्ख्या महाराष्ट्राला येऊ लागला आहे. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. सध्याच्या स्थितीत कोणकोणत्या पक्षाचा नेता आहेत हे कळायला मार्ग नाही. मागील काळापासून असे एक ना एक अनेक राजकीय भूकंप राज्याच्या जनतेने अनुभवले आहेत. आता आगामी काळात राजकारणात आणखी एक ट्विस्ट येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ठाकरे गटाच्या संजय राऊत यांच्या दाव्याने तर पुन्हा खळबळ उडून दिली आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना फुटणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत मोठा दावा केला आहे. येत्या काही दिवसात शिंदेची सेना भाजप विलीन होईल असा दावा राऊतांनी केला आहे. शिंदे सेनेचा एक गट कोकणातील एका नेत्यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये जाईल असं संजय राऊत म्हणाले. भाजप आणि एकनाथ शिंदे भविष्यात एकत्र राहू शकत नाहीत. एकनाथ शिंदे यांचे काम झाले आहे, आता त्यांचं स्वतःचं काम तमाम होणार आहे. त्यांना आणि त्यांच्या लोकांनाही माहित आहे त्यांचा पक्ष भाजपात विलीन होईल किंवा एक मोठा गट कोकणातील एका नेत्यांच्या नेतृत्वात भाजपात जाईल. हे स्टॅम्प पेपरवरती लिहून सही करून देतो असं राऊत ठामपणे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.